वाल्मिकपूर अमरावती जिल्ह्यातल्या अचलपूर तालुक्यात असणारी जिल्हा परिषद शाळा. इयत्ता 1 ते 4 असणाऱ्या शाळेत शिकणारी एक मुलगी संस्कृती वर्धे हिचा तालुक्यातून एकमेव नवोदय विद्यालयासाठी प्रवेश तिचा झाला पक्का. जिल्हा परिषद शाळा जर म्हटली तर ते नैसर्गिक वातावरण, तुम्ही सुरुवातीला ऐकलंच, पक्षाशी चिवचिवाट आणि त्या चिवचिवाटमधून एक विद्यार्थिनी आज नवोदयसाठी पात्र होत आहे. वाल्मिकपूर गाव जर म्हटलं तर एकदम लहान चुकलं गाव, लहान चुकल्या गावात असणारी ही एक संस्कृती, तिनं आपल्या नावासोबतच गावाचं नाव बी मोठं केलं आहे. हो, तिचे स्तुतीसुमन कोणत्या कोणत्या पद्धतीचे आहेत ते तर विद्यार्थी शेवटी, आणि ते गावखेड्याची जिल्हा परिषदची.
तर माझ्यासोबत वाल्मिकपूर गावचे सन्माननीय सरपंच आमचे एकनाथ भाऊ आहेत. एकनाथ भाऊ, लहान चुकलं गाव राजून पुरीने केलं ना गावाचं नाव?
गावापुरीनं असं काही उज्ज्वल केलं गावाचं नाव की आम्हाला त्या पोरीचा खूप गर्व आहे त्या पोरीचं. आणि ते पोरगी या जिल्हा परिषद शाळेतून म्हणजे मराठी शाळेतून एवढी नवोदयाची परीक्षा पास करणं हे सोपी गोष्ट नाही आहे. तिनं गावाचं नाव एकदम उज्ज्वल केलं. आणि खास मेहनत म्हणजे सरांनी खूप मेहनत घेतली आहे, तिच्या आईवडिलांनी खूप मेहनत घेतलेली आहे. आणि त्या पोरीनं जिल्ह्यातून एवढं मोठं नाव कमावणं की सोपं नाही आहे.
आज आमच्या जिल्हा परिषद प्राथमिक शाळा वाल्मिकपूर शाळेसाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे की आमच्या शाळेतील इयत्ता पाचवीमधील म्हणजे विद्यार्थिनी कुमारी संस्कृती अरविंद वर्धे ही नवोदय परीक्षेमध्ये अतिशय चांगल्या पद्धतीनं गुण घेऊन तिचं सिलेक्शन नवोदय विद्यालयात झालेले आहे. हे आमच्या गावासाठी, आमच्या शाळेसाठी अतिशय अभिमानाची गोष्ट आहे. तिला निवड होण्यासाठी तिने स्वतः तिच्या पालकांनी आणि आमच्या शाळेने अतिशय चांगल्या पद्धतीनं मार्गदर्शन तिला केलं आणि अशा पद्धतीनं ती अतिशय चांगल्या पद्धतीनं तिची निवड होऊन आज तिचं भविष्य उज्ज्वल भविष्य होणार आहे. यासाठीच आम्ही पुन्हा गावातील विद्यार्थ्यांना सुद्धा असं विनंती करतो की त्यांनी सुद्धा अशा पद्धतीनं अभ्यास करून आणि अशाच पद्धतीनं मेहनत करून तिनं अशा पद्धतीनं परीक्षा उत्तीर्ण व्हावी अशी मी सर्वांना शुभेच्छा देतो आणि सर्व गावकरी मंडळीतर्फे मी तिचे कौतुक करतो आणि अभिनंदन करतो.
तर माझ्यासोबत कडू सर आहेत. कडू सर, एक जर विचार केला माझी बाबा, म्हणजे मी लाखातली एक गोष्ट करतो, जिल्हा परिषद शाळा सरकारी शाळा, सरकारी फक्त जवायला नोकरी पाहिजे, बाकी सरकारी व्यवस्था कशीच नाही पाहिजे. सरकारी शाळा वज्जर वसन पडला ना बाबा, लेकरच नाही येत ना, मग कॉन्व्हेंटमध्ये लेकरं मावत नाहीत. आज तुमच्या शाळेतली पोरगी नवोदयसाठी सिलेक्शन होत आहे, लोक सांगा ना काहीतरी सल्ला याबाबत.
कसं आहे, लोकांचा कल कसा त्या इंग्रजी माध्यमाकडे जास्त वळलेला आहे का? कारण त्याचं असं आहे की प्रत्येकाला असं वाटतं की आपलं मूल हे इंग्रजी शिकलं पाहिजे, परंतु तसं नाही आहे. मुलं त्या इंग्रजी शाळेत पोपटपंचीपणाच करतात. तर आता आमच्या जिल्हा परिषदची जी मुलगी आहे ती, तिचं तर सर्वप्रथम पहिले अभिनंदन आणि कौतुक करतो मी की कुमारी संस्कृती हिने या गावाच्या इतिहासामध्ये पहिली अशी विद्यार्थिनी आहे की जिने नवोदय ही परीक्षा पास केली आणि तिचं भविष्य हे उज्ज्वलच होणार आहे. तिनं ते हे सिद्ध करून दाखवलेलं आहे. आणि मी या पालकांना सांगू इच्छितो की जे मुलं कॉन्व्हेंटमध्ये आहे, आता तुम्ही इथे आहेत, कॉन्व्हेंटचे मुलं बघा आणि माझ्या जिल्हा परिषदचे मुलं बघा, जे या इथल्या मुलांना ज्ञान आहे ते कॉन्व्हेंटच्या मुलांना नाही आहे. इथे शिक्षक हा प्रत्येक विद्यार्थ्यापर्यंत जातो, प्रत्येक विद्यार्थ्यांचं त्याची काय कमतरता आहे ही जाणून घेतो आणि त्याला त्याच्यातून पुढे नेतो. कॉन्व्हेंटमध्ये भरमसाठ विद्यार्थी असतात, कोणाकोणाकडे ते लक्ष देणार आहे? याच्याकडे पालकांनी याच्यातून बोध घेतला पाहिजे आणि आपल्या जिल्हा परिषदच्या शाळा ह्या वाचवल्या पाहिजे.
तर या शाळेची विद्यार्थिनी आहे संस्कृती, जिचा नवोदयसाठी नंबर लागला. बाळा, थोडासा परिचय दे तुझा काय तर.
माझे नाव संस्कृती अरविंद वर्दे आहे.
हां
मी या शाळेत शिकलेली आहे 1 ते चौथीपर्यंत आणि माझ्या नवोदयमध्ये नंबर लागला ते श्रेय मी या शाळेचे मुख्याध्यापक आणि वर्ग शिक्षक सुरेश माहुरे सर आणि माझ्या आई वडिलांना देते.
हां हां. बरं, मला एक सांग बाई, आता नवोदयसाठी नंबर लागलाय, तुला मोठं होऊन काय व्हायचं नेमकं सांग बरं जरासं.
मला पोलीस अधिकारी बनायचं आहे आणि माझ्या गावाचं नाव रोशन करायचं.